CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांच्या विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा. सत्ता नसली तरी शेवटपर्यंत जनभावनेचा आदर करीन, अरुणभाई गुजराथी. माझ्याजवळ आता सत्ता नाही, मी लोकांना काही देऊ शकत नाही, तरीही लोकांनी केलेल्या प्रेमात मी आकंठ बुडालो आहे. शेवटपर्यंत जनभावनेचा आदर करत राहील, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी सभापती अरुणभाई गुजराथी यांनी येथे केले. आपल्या राहत्या घरी अरुणभाईंच्या 83व्या वाढदिवसानिमित्त भाई कार्यकर्त्यांशी बोलताना पुढे म्हणाले की लोकांचे प्रेम मोठे आहे, यातून उतराई होणे कोणाला शक्य नसतं. आज माझ्याकडे काही नसलं तरी किती लोक प्रेम करतात. समाजाला न्याय देताना कुणावर अन्याय झाला असेल तर त्याची मी क्षमा मागतो, अशा शब्दात त्यांनी आपले मत व्यक्त केले. आरोग्य शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप. चोपडा पीपल बँकेच्या वतीने मोबाईल बँकिंग ॲपचे लोकार्पण सोहळा संपन्न. शेतकऱ्यांना कृषी बियाणे वाटप यासह वाढदिवस निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आले. यावेळी चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, चोपडा पीपल बँक चेअरमन चंद्रहासभाई गुजराथी, चोपडा नगर परिषदेचे माजी गटनेते जीवनभाऊ चौधरी, चोपडा नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष मनीषाताई चौधरी, सौ इंदिराताई पाटील, घनश्यामांना पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद पाटील, शरदभाऊ देशमुख यांच्यासह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, चोपडा भगणी मंडळ संचलित ललितकला महाविद्यालय, महिला मंडळ हायस्कूल, समाजकार्य महाविद्यालय यांचे सर्व विभाग प्रमुख, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसंतलाल गुजराथी, प्रभाबेन गुजराथी, सारंगी गुजराथी, आशिष गुजराथी यावेळी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.